कधी असा विचार केलाय का की गायत्री मंत्राचा जप किंवा ध्यान जी गोष्ट आपल्याला ऊर्जा देण्यासाठी आहे, तीच कधीकधी एक ओझं का वाटायला लागते? चला, आज याचं उत्तर शोधूया आणि आपल्या साधनेला ऊर्जेचा एक कधी न संपणारा झरा बनवूया.
बघा, होतं काय, आपण खूप उत्साहाने सुरुवात करतो, पण काही दिवसांतच सगळा उत्साह कुठल्या कुठे जातो आणि गाडी रुळावरून घसरते. मग हा फक्त थकवा असतो की यामागे दुसरं काही कारण आहे? चला, जरा खोलात जाऊन पाहूया. तर मग हा जो थकवा आपल्याला जाणवतो, त्यामागचं खरं कारण काय आहे? कारण एकदा का मूळ सापडलं की त्यावरचा उपाय अगदी सहज मिळतो. आणि गंमत म्हणजे हा थकवा शारीरिक किंवा मानसिक नाहीये, नाही, ही आहे दिशाहीनता. म्हणजे आपली जी काही ऊर्जा आहे ती चुकीच्या दिशेने वाहते आणि म्हणूनच आपल्याला थकल्यासारखं वाटतंय.
आपण नकळतपणे चिंता आणि स्वार्थाचं एक जड ओझं आपल्या खांद्यावर वाहत असतो आणि दोष मात्र साधनेला देतो. पण खरं सांगू, ज्या क्षणी आपण त्या फळाची आसक्ती सोडून देतो ना, त्याच क्षणी हे सगळं ओझं फुटून नाहीसं होतं आणि हातात राहते फक्त साधनेची हलकी फुलकी सुंदर माळ. आणि गुरुदेवांचं सूत्र अगदी हेच सांगतं. ते म्हणतात, माणूस कर्मामुळे कधीच थकत नाही, तो थकतो असंतुलनामुळे आणि फळाच्या आसक्तीमुळे. म्हणजे समस्येचं मूळ कामात नाही, तर त्यामागे असलेल्या अपेक्षेत आहे.
मग ह्या दिशाहीनतेवर उपाय काय? जर दिशाच चुकली असेल तर ती बरोबर कशी आणायची? याचं उत्तर एका शब्दात आहे, सद्बुद्धी, म्हणजेच योग्य ज्ञान.
हे बघा, जसं गाडी चालण्यासाठी इंधन लागतं, अगदी तसंच मनाला चालण्यासाठी सद्बुद्धी नावाचं इंधन लागतं. हीच सद्बुद्धी आपल्याला काय योग्य आणि काय अयोग्य आहे हे ठरवायला मदत करते आणि योग्य मार्गावर ठेवते.
आपलं मन आहे ना, ते अनेकदा भरकटलेल्या कंपाससारखं असतं, इकडून तिकडे फिरत राहतं. पण गायत्री मंत्रातला तो एक शब्द धीमही, ज्याचा अर्थ आहे आम्ही बुद्धीला धारण करतो, तो शब्द या कंपासला क्षणात स्थिर करतो आणि एकदम अचूक दिशा दाखवतो.
आणि म्हणूनच गुरुदेव म्हणतात की जगाची सेवा करण्याच्या आधी स्वतःमध्ये सुधारणा करणं हीच सर्वात मोठी सेवा आहे. आणि ही सुधारणा सद्बुद्धीच्या सिंचनाशिवाय शक्यच नाही.
ठीक आहे, दिशा तर मिळाली, सद्बुद्धीमुळे योग्य मार्गही दिसू लागला, पण आता या ऊर्जेचं करायचं काय? तिला योग्य ठिकाणी लावणं हा पुढचा आणि सगळ्यात महत्त्वाचा टप्पा आहे.
आपली ऊर्जा इतकी लवकर का संपते याचा कधी विचार केलाय? याचं कारण म्हणजे आपण ती फक्त मी आणि माझं या छोट्याशा वर्तुळातच खर्च करतो. आणि ही एक अशी विहीर आहे जी फक्त स्वतःसाठी वापरली ना, तर ती लवकरच आटून जाते. पण यावरचा उपाय इतका सोपा आणि सुंदर आहे. विचार करा, आपलं मन एक बॅटरी आहे. साधना ही त्या बॅटरीला चार्ज करते आणि सेवा ही त्या बॅटरीला कधीच डिस्चार्ज होऊ देत नाही. उलटं तुम्ही जेवढी सेवा कराल तेवढी ती बॅटरी अजून चार्ज होते.
हेच ते सूत्र आहे जे आपल्याला अमर्याद ऊर्जा आणि आनंदाची किल्ली देतं. जेव्हा आपण इतरांसाठी जगतो, निस्वार्थपणे सेवा करतो, तेव्हा मिळणारा आनंद हा कोणत्याही भौतिक गोष्टीच्या उपभोगापेक्षा कितीतरी पटीने मोठा आणि टिकणारा असतो.
चला, आतापर्यंत आपण जे काही समजून घेतलं ते सगळं एकत्र करून एक अंतिम संकल्प करूया. एक असा संकल्प जो आपल्या आध्यात्मिक जीवन पूर्णपणे बदलून टाकेल.
तर कधीही न थकण्याचा मार्ग फक्त तीन सोप्या पायऱ्यांचा आहे. पहिली पायरी, सद्बुद्धीने योग्य दिशा मिळवा. दुसरी, मीपणा म्हणजे अहंकाराला विसर्जित करा. आणि तिसरी, मिळालेल्या ऊर्जेला सेवेच्या कार्यात लावा. बस. आणि शेवटी गुरुदेवांचं हे अंतिम सूत्र, जे या सगळ्याचं सार सांगतं. ते म्हणतात, जीवन एक यज्ञ आहे, त्यात अहंकाराची आहुती द्या आणि बघा, तुम्हाला अखंड आनंदाची प्राप्ती होईल. आणि मग जे परिवर्तन होतं ते काही असं दिसतं. एक व्यक्ती जी पूर्ण आत्मविश्वासाने आणि एका निश्चित ध्येयाने पुढे चालली आहे आणि तिचा पाठीवर आहेत साधना आणि सेवा नावाचे दोन शक्तिशाली पंख. आता इथे थकवा नावापुरताही शिल्लक राहत नाही. तर मग आपल्या साधनेला आणि सेवेला थकव्याचं ओझं न बनवता तिला ऊर्जेचा अखंड स्रोत बनवूया. ही अखंड ज्योत आपल्या प्रत्येकाच्या आत नेहमीच तेवत राहो आणि आपला मार्ग कायम प्रकाशमान ठेवो. आपला हा प्रवास असाच न थकता सुरू राहो.